श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 170. वसिष्ठ पुढे म्हणाले, पाण्यामध्ये लाटा कधी व्यक्त रूपाने तर कधी अव्यक्त रूपाने स्थित असतात. त्याप्रमाणे प्रत्येक जीवात माया ही जागृत, स्वप्न व सुषुप्ती अशा अवस्थांमध्ये स्थित असते. अशी ही माया अभ्यास व प्रयत्न यांच्या सहाय्याने नाहीशी करावी लागते. परंतु वैराग्याशिवाय पौरुष प्रयत्न सफल होऊन ज्ञानयोग साध्य होणे शक्य नाही. विषयभोगांची आसक्ती कमी होत जाऊन जसजसे वैराग्य वृद्धिंगत होते तसतसे आत्मज्ञानांगी बाणत जाऊन परमपदाची प्राप्ती होते. विषयांविषयी वैराग्य चित्तामध्ये ठसविणे हाच खरा मोक्षप्राप्तीचा उपाय होय. आत्मज्ञानाचा विकास होऊन चित्तामधील देहबुद्धी निरास पावलेला आणि अहंकाराचा लय झालेला पुरुष जन्ममरणाच्या भ्रांतीत कधीच पडत नाही. नामरूपरहित अशी पराचित शक्ती आणि चराचर नामरूपाने नटलेली अपराचित शक्ती म्हणजे नामरूपरहित ब्रह्मच आहे. गुरु, शास्त्र आणि स्वानुभव यांच्या सहाय्याने हे सर्व जाणून घेणारे गुणीजनच संसार सागर सहज तरून जातात. पाण्यातील द्रवत्व धर्मामुळे त्यात अनेक भोवरे निर्माण होतात. त्याचप्रमाणे परब्रह्मात उत्पन्न झालेल्या अहंभावामुळे त्यात असंख्य ब्रह्मांडे भासमान होतात. परब्रह्मामध्ये अध्यास रूपाने भासणारी ही ब्रह्मांडे सद्रूप आहेत असेही म्हणता येत नाही किंवा ती असद्रूप आहेत असेही म्हणता येत नाही. परब्रह्माच्या चित शक्तीचा तो विलास आहे असेच शेवटी सिद्ध होते. व्यष्टीजीव आणि समष्टीजीव म्हणजे हिरण्यगर्भ असे दोघेही ब्रह्मामध्येच आपापल्या विश्वाची कल्पना करून त्याचा विस्तार करतात. ब्रह्मदेवाची संविद अहम ही भावना अंतर्मुख राहून अल्पकाळात असंख्य युगांचा अनुभव घेते. व्यष्टीजीवांची संविद बहिर्मुख राहून वेगळा अनुभव घेते. व्यष्टी आणि समष्टी जीवांमध्ये असा फरक असला तरी त्यांनी उत्पन्न केलेला संसार हा सारखाच काल्पनिक असल्यामुळे मिथ्या होय.
चितशक्तीचा विलास असा अद्भुत आहे की परमाणूच्या लक्षांशा इतक्या सूक्ष्म भागात अनेक कल्पे आपल्या समोरील ब्रह्मांडाप्रमाणे असल्यासारखी भासतात. इतकेच नव्हे तर त्यापैकी प्रत्येक ब्रह्मांडामधील असंख्य परमाणूंमध्ये अशी ब्रह्मांडे पुन्हा भासू लागतात. अशा रीतीने भासणारी ही ब्रह्मांडे परमाणूमध्ये मावणे शक्य नसल्यामुळे ती भ्रमातीत आहेत. ब्रह्मांडांची ही भ्रांती जीवांच्या अज्ञानामुळे भासमान होत असते. पाण्यावर जसे भोवरे भासमान होतात त्याप्रमाणे ब्रह्माच्या मायाशक्तीमुळे भूत, भविष्य आणि वर्तमान अशा सर्ग परंपरा भासमान होत असतात. मृगजळाप्रमाणे किंवा स्वप्नातील नगराप्रमाणे असणारे हे सर्ग अज्ञ जीवांना आपल्या संकल्पामुळे सत्य भासतात. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.